केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. एक हजारांहून अधिक विद्यार्थी यात सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज, मीराबाई, मुक्ताबाई, वारकरी यांची वेशभूषा करून दिंडीत सहभाग घेतला. केडगाव ते अरणगाव दिंडीचं केडगाव देवी मंदिरासमोर नगरसेवक मनोज कोतकर आणि परिसरातील नागरिकांनी स्वागत केलं. यावेळी उद्योजक जालिंदर कोतकर, मुख्याध्यापक संदीप भोर आदी उपस्थित होते. पायी दिंडीसाठी जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप, साई सेवा महिला मंडळ, मनोज कोतकर मित्रमंडळ, केडगाव बास्केटबॉल क्लब, बच्चन कोतकर, अजित कोतकर, भैरू कोतकर, रामदास ढवळे, अमित ढोरसकर, जगन्नाथ चेमटे, नवनाथ कोतकर, छबुराव कोतकर यांनी सहकार्य केलं. मान्यवरांनी मुलांना फराळाचं वाटप आणि पाण्याची व्यवस्था केली होती.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
हरपल देह भान, जीव झाला पुरा बावळा.
पाहना तुझ्या लोचनात भाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
दिंडीसाठी रोहिणी ढोरसकर, पूजा ढोरसकर, सविता चेमटे, प्रतीक्षा चिमटे, मंदाकिनी चेमटे, रेणुका शिंदे, सविता शिंदे, वैशाली गवळी, मनीषा चेमटे, सीताबाई भस्मे, खेतमाळस, अनिता ठुबे, रोहिणी ठुबे, कल्याणी ठुबे, रुपाली ठुबे, दीपाली ठुबे, ऋतुजा ठुबे, स्वाती ठुबे, नंदा कोतकर यांचं अनमोल सहकार्य लाभलं. कार्यक्रमासाठी दत्तात्रय चेमटे, प्रशांत वारकड, संदीप कोतकर, नितीन ठुबे, अमोल कोतकर, गुलाब कोतकर, कैलास ठुबे, किरण खांदवे, शाहरुख शेख, रुचिता जमदाडे, शबाना शेख, कोमल शिंदे, प्रतिभा फुलारी, सुवर्णा दाणी आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या रंगाने आपलं सर्वांचं आयुष्य रंगवलं असा एकच रंग आणि तो रंग म्हणजे पांडुरंग. आणि त्या पांडुरंगाची पालखी आज या ठिकाणी ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीनं या ठिकाणी देवी मंदिर परिसरामध्ये हे बालगोपाळ या ठिकाणी दिंडीच्या रूपामध्ये घेऊन आलेत. आणि नक्कीच या ठिकाणी या मंदिर परिसर हा टाळ मृदुंगाने गुणगुणून गेलेला आहे. आणि त्यामुळं नक्कीच या देवी मंदिर परिसराला देखील आज प्रति पंढरपूरचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. मी क्लासचं क्लासच्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि सर्व शिक्षकांचं मनापासून आभार मानतो.
आई जगदंबेच्या पावनभूमीत आज केडगाव परिसरामध्ये आषाढी एकादशी निमित्त ज्ञानसाधना गुरुकुल क्लासच्या वतीने भव्य असं दिंडीचं आयोजन या ठिकाणी क्लासच्या वतीने करण्यात आलं होतं. त्या क्लासचं केडगाव ग्रामस्थांच्या वतीने मनापासून असं आभार मानतो. असे विविध प्रकारचे उपक्रम उपक्रम सालाबादप्रमाणे दरवर्षी या क्लासमध्ये साजरे होत असतात. अशा नवीन बालगोपालांना एक वारकरी संप्रदायाचा अनुभव या दिंडी सोहळ्यातून मिळत असतो. त्याचप्रमाणे आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंग चरणी सर्वांच्या मनापासून अशी प्रार्थना करतो की इथून पुढचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं आणि सुखमय जावं, सर्वांना आरोग्य असं सुखमय लाभो. त्याचबरोबर या भक्तिमय वातावरणात त्या लहान बालगोपालांना विठ्ठल रुक्माईच्या वेशरूपात त्या ठिकाणी जे आयोजन केलं, सर्वांचेही मनापासून आभार मानतो.
आपल्या महाराष्ट्राला संतांची पार्श्वभूमी लाभलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आधारित ज्ञानसाधना गुरुकुल क्ला कोचिंग क्लासेस केडगाव यांच्या वतीनं संपूर्ण केडगाव परिसरामध्ये भव्य अशा दिंडी सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि संस्काराबरोबरच शिक्षण देणं हा महत्त्वाचा उद्देश ज्ञानसाधना गुरुकुलचा या ठिकाणी आहे. आणि त्याबरोबर त्यांचे सर्व स्टाफ असेल, सर्व पालक असतील, विद्यार्थी असतील, यांच्या वतीनं अतिशय मोठ्या जोमामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी दिंडीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी केडगाव मंदिर देवी परिसर मंदिरा परिसरातून की दिंडी ही दिंडी अरणगाव या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणाहून विद्यार्थ्या त्या प्रति पंढरपूर असलेल्या अरणगाव या ठिकाणी पायी चालत जाणार आहेत. मी या सर्व बालचमूंना आजच्या आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा देतो आणि पालकांना धन्यवाद देतो की ज्ञानसाधना गुरुकुलवर जो हा विश्वास त्यांनी टाकलेला आहे त्या पद्धतीने या यापुढेही असाच संस्कार आणि शिक्षण या दोन्ही गोष्टींचा साम्य घालून ज्ञानसाधना गुरुकुल अतिशय जोमाने या ठिकाणी चालत राहील.
आज या ठिकाणी ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसच्या वतीने देवीचे केडगाव ते विठ्ठलाचे अरणगाव असे भव्य पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही या ठिकाणी सर्व बालवारकऱ्यांची दिंडी केडगावपासून आरणगावपर्यंत पायी नेत असतो. आज या दिंडी सोहळ्यासाठी आपल्याला केडगावातील ग्रामस्थांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. वेगवेगळ्या मान्यवरांनी या ठिकाणी मुलांना प्रसादाचं वाटप केलं आणि ही दिंडी यानंतर पुढं अरणगाव ठिकाणी प्रस्थान करणार आहे. तरी आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. राम.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.